नांदगाव खंडेश्वर येथील तहसील कार्यालयात तहसीलदार यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे वादग्रस्त नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी भारतीय जनता पार्टी नांदगाव खंडेश्वर यांच्या वतीने दिनांक एकतीस मे रोजी भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांच्या वतीने तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्या दालनात निवेदन देण्यात आले. महाड येथील चवदार तळ्यावर जितेंद्र आव्हाड कार्यकर्त्यांसोबत आंदोलन करीत असताना महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा असलेले पोस्टर त्या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांसह फाडण्यात आले. त्यामुळे तमाम जनतेचे मन दुखावले गेले आहे. सर्वसामान्य नागरिकांचा उद्रेक पाहता आपण त्यांच्यावर त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा सर्व वर्ग यांना यापुढे महाराष्ट्रातच नव्हे तर कुठेही दिसले तर त्यांना जाब विचारला जाईल. याकरिता जनतेच्या भावना लक्षात घेता आपण त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाजपचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल मानके, तालुका उपाध्यक्ष उमेश चौकडे, श्याम पाठक, रुद्रेश शिंदे, रवी राऊत आणि झंझाट सर, विक्की चौधरी, श्रीकांत तिडके, दीपकराव लोणकर, विलास जाधव, प्रमोद शेटे, राहुल वनवे, राजेश पांडे, राहुल दहातोंडे, घनश्याम नवरंगे, गणेश शेंडे तसेच भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.